दहा मिनटं याला मॅरिनेट करायला ठेवायचा असंच.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आप खाओ ना, खाना खाने का आओ.
या जेवायला बोल, जेवायला या.
जेवायला याला.
हा.
मम्मी आप जेवायला खा लो.
माझी मम्मी चिकन खूप छान बनवते.
मम्मी मा खाना
आज संडे स्पेशल.
संडे चिकन चांगला आहे जेवला चांगलं जेवला.
जेवायला या मंडळी. माझी मम्मी जेवण खूप छान बनवते बनवते.
माझी मम्मी जेवण खूप छान बनवणे.
या जेवायला मंडळी, कसे आहात? बरे आहात का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज संडे स्पेशल चिकन बनवलं आहे. माझा मुलगा बोलतो या मंडळी जेवायला. बघा. बाय. या मंडळी जेवायला. आज संडे स्पेशल आम्ही चिकन बनवलं आहे. माझा मुलगा बोलतो तुम्हाला या जेवायला, तर या नक्कीच. कसं बनतंय चिकन बघा माझ्या हातचा पण. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा मुलगा जेवतोय बघा आता. Bye, take care. आई वडिलांची काळजी घ्या नक्कीच.
Chicken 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 या चिकन खायला. या मंडळी जेवायला मटन चिकन बनवलं आहे आम्ही आज संडे स्पेशल. माझा मुलगा बोलला मम्मी बनव, खूप दिवस झाले बनवलं नव्हतं, तर आज बनवलं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तब्येतीची काळजी घ्या, पाणी जास्त प्या. गरमीचे दिवस आहेत, गरम खूप जास्त होत आहे आणि आई वडिलांची काळजी घ्या नक्कीच. बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची. भावांनो, बहिणींनो, मंडळी, बाय बाय.